पुन्हा एकदा आपण welcome करूयात नाशिकची पहिली Industrial Inspector दीपिका महालेचं. जसं की आपण नेहमी बोलत असतो, इतिहास सर्वांची नोंद घेत असतो, पण जो पहिला असतो ना, नेहमी तुम्हाला एक्झाम्पल देतो, चंद्रावर जाणारा पहिला माणूस नील आर्मस्ट्रॉंग, दुसरा <laughs> बज अल्ड्रिन, शेवटचा युजिन सर्नन. कोणाला घेणं देणं नाही, पहिला महत्वाचा आहे. इतिहास पहिले लोकच घडवत असतात, ही पण गोष्ट खरी आहे. आणि तो इतिहास घडला. गेल्या 3 वर्षापासून बरेच जण झाले, पण मुलगी पर्टिक्युलर नाशिकची कोणी झालेली नव्हती Industrial Inspector. तर पहिल्यांदा असं होतंय की एक मुलगी Industrial Inspector झाली आणि ST कॅटेगरीत राज्यात पहिली आली. आपल्यासोबत पॅरेंटसाठी म्हणजे तिच्या आई वडिलांसाठी, तिची बहीण डॉक्टर आहे, ती मुंबईवरनं आली आज, त्यांच्यासाठी देखील हा खूप मोठा मुवमेंट मी म्हणेल. कारण की जस्ट एक महिन्यापूर्वी जेव्हा धनश्री मॅडम आणि हर्षद दोघं सुद्धा इथे आलेले आहेत, STI ASO आणि Industrial Inspector. तर त्या रिझल्ट अमोल सर बोलले होते काय, एका महिन्यामध्ये एक रिझल्ट येणार आहे, 31व्या दिवशी परफेक्ट रिझल्ट आला आणि तो रिझल्ट दीपिकाचा होता. तर तिच्याबद्दल आपण बोलूयात. सर्वात आधी आपण ज्या गोष्टीसाठी आलो की तिचं सर्वात पहिले आपण उत्तेजन देण्यासाठी तिला आपण सत्कार करूयात. मी अमोल सरांना विनंती करतो की त्यांनी, सॉरी, तिने, त्यांनी, मी हेतुपूर्वक बोललो नाही, अनावधानाने झालेली गोष्ट आहे. अमोल सरांनी दीपिकाचा ट्रॉफी देऊन सत्कार करावा. त्यानंतर आपले STI आणि ASO Dhanashree madam आणि हर्षद यांना मी विनंती करतो की त्यांनी देखील पुष्प देऊन, गुलाबाचं पुष्प देऊन दीपिकाचं welcome करायचंय कर्मयोगी अकॅडमीमध्ये आणि कॉंग्रॅच्युलेट पण करायचंय तिला. या धनश्री मॅडम, STI Dhanashree मॅडमला सगळे ओळखत असाल, सेम बॅचच्या होत्या त्या. STI Dhanashree madam पहिल्याच प्रयत्नात STI होणार आहे. मावशी, मावशी. त्यानंतर राज पहिला STI, sorry ASO, STI भावी STI पण होणार आहे तो. ASO Harshad Bagul याने दीपिकाला पुष्प द्यावे. त्यानंतर मी अमोल सरांना अशी विनंती करतो की त्यांनी काकांचा देखील शाल आणि पुष्प देऊन सत्कार करावा.
मी आपले सैनिक म्हणजे जे आतापर्यंत 1 ऑक्टोबर पर्यंत जे जम्मू काश्मीरमध्ये होते आणि त्यानंतर ते कर्मयोगीला जॉईन झाले. मी गामणे सरांना विनंती करतो की त्यांनी मावशींना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करावा. नंतर डॉक्टर दिदी पण आलेले आहेत. डॉक्टर दिदींचा देखील मुंबईवर आल्यावर मुंबई से आई मेरी बहीण असं म्हणत असेल दीपिका, तर दीपिकानेच तिच्या बहिणीला welcome करावं कर्मयोगी अकॅडमीत. लवकरच लवकर मुंबईवरनं देखील कर्मयोगीत अजून ऍडमिशन येतील अशी आशा आपण महालेताईंकडे बाळगूयात. ऑलरेडी मुंबईचे भरपूर लोक आहे आपल्याकडे, मलाड, कांदिवली, बोरिवली. हा येस. तर यानंतर अमोल सरांचे मनोगत आपण ऐकू. तत्पूर्वी काका स्वतः पीडीओ आहे, ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर. तो मला खूप आणि सर्वांना देखील आवडेल की काकांचं मनोगत आपण सर्वात पहिले ऐकूयात. काका.
आजच्या या सत्कार सोहळ्यास प्रसंगी उपस्थित या संस्थेचे संस्थाचालक, सर्व शिक्षक आणि या ठिकाणी ॲडमिशन घेतलेले सर्व विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, बघा, स्पर्धा परीक्षा ही प्रत्येक व्यक्तीने या स्पर्धा परीक्षेमध्ये भाग घेणं गरजेचं आहे. कारण हा जो स्पर्धा परीक्षेचा जो अभ्यासक्रम आहे हा सर्वसमावेशक असा अभ्यासक्रम की आपल्याला या सगळ्या समाजाला सोबत घेऊन पुढे नेण्यासाठी या अभ्यासक्रमाची रचना केलेली असते. आणि हा अभ्यासक्रम जेव्हा आपण पूर्ण करतो त्यावेळेस एक व्यक्तीमध्ये एक सर्वसमावेशक अशी भावना निर्माण होते आणि एक समाजाचा विकास करण्याच्या हेतूने आपण या ठिकाणी काम करत असतो. कारण मी पण राज्यसेवा मेन परीक्षा दिलेल्या आहेत, त्यात मला ते यश मिळालं नाही, काम करत असताना पूर्ण वेळ देता आला नाही. तर या स्पर्धेमध्ये सुरुवातीला माझ्या मुलीचं मी तिचं इंजिनिअरिंगसाठी आम्ही प्रयत्न केला, पण तब्येत बिघडल्यामुळे ते इंजिनिअरिंग तिचं पूर्ण झालं नाही. मग तिने MSc केलं. MSc केल्यानंतर मी म्हटलं एक स्पर्धा परीक्षेकडे हे इंजिनिअरिंग करण्यापूर्वीच मी तिला सांगितलं की आपण MPSC स्पर्धा परीक्षेकडे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करा, आपला वेळ वाया न घालवता. तिने MScचे 2 वर्षे असे वाया नाही घालवले, परंतु ह्या.
स्पर्धेमध्ये जे जर BSc नंतर लगेच अभ्यासक्रम सुरू केला असता तर कदाचित याही पूर्वी ही एखादी पोस्ट तिला मिळाली असती आणि ती चांगली मिळाली असती. म्हणून या परीक्षेमध्ये आपला जो वेळ आहे तो वेळ फार महत्त्वाचा आहे. आपण आपल्याला मिळालेला वेळ तो आपल्यामध्ये ज्या गोष्टी कमी आहेत, ज्यामध्ये आपण कमी पडतो, त्या शोधून आणि त्यावर आपलं लक्ष केंद्रित करून जर आपण या परीक्षेचा अभ्यास केला तर निश्चितच या स्पर्धेमध्ये आपण यशस्वी ठरू शकतो असं मला वाटतं. आणि त्या दृष्टीने दीपिकानेही इथला क्लास संपल्यानंतर घरीसुद्धा सातत्य ठेवून त्यामध्ये अभ्यासक्रम आणि ज्या गोष्टीमध्ये आपण कमी आहोत त्या त्या गोष्टीवर लक्ष केंद्रित केलं आणि तिने हे यश संपादन केलं. तिचं मी मनपूर्वक असं अभिनंदन करतो आणि आपणही ही प्रेरणा घेऊन या पद्धतीने भविष्यात अशाच या स्पर्धा परीक्षेमध्ये यश संपादन करावं असे मी सर्वांना आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
नंतर कालच्या रिझल्टमध्ये एक कॉमन गोष्ट आहे. जेव्हा धनश्री मॅडमचा रिझल्ट आला तेव्हा त्यांच्या आईसोबत मी बोललेलो. ज्या भावना त्यांच्या होत्या त्याच दीपिकांच्या म्हणजे आईंच्या पण होत्या. तर एकदम सिमिलर ती वाईब बसली मला एकदम डोक्यामध्ये की अरे सेम सगळं रिपीट होत आहे नाही का. तर मी मावशींना विनंती करेल की त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करावं. मावशी, छान बोलत होतात तुम्ही काल खूप. <laughs> येस. नाही मुलांना ऐकायचंय ना? सांग.
सर्वप्रथम येथे सर्व विद्यार्थ्यांना म्हणजे आता तुमची जी पुढची एक्झाम आहे त्याच्यासाठी बेस्ट ऑफ लक अगोदरच देते, नंतर लक्षात राहणार नाही. आणि तुम्ही पण असंच खूप अभ्यास करून चांगलं यश संपादन करा, बस एवढीच अपेक्षा आहे. बस.
त्यानंतर मी अमोल सरांना विनंती करतो की त्यांनी पुढे कंटिन्यू.
एक महिना.
ठीक आहे. तेव्हा तर एक महिन्यापूर्वीच म्हणजे ऍक्च्युली सप्टेंबर महिन्यामध्ये तिची माझी मेन झाली होती आणि मग मी तिला विचारलं का किती स्कोर येतो वगैरे काय, तर ती म्हणे असा असा स्कोर येतोय, पण सर तुम्ही कोणाला सांगू नका म्हणे, ते फक्त तुम्हालाच सांगते म्हणे, कोणालाच सांगायचं नाही का असा असा स्कोर येतोय. पण मग एकच जागा होती नाही का, एक का दोन जागा होत्या पूर्ण महाराष्ट्रामधून. थोडंसं मग डाऊटफुलच वाटत होतं का होईल का नाही होईल. मग तिला पण सांगितलं तू पण नको कोणाला सांगू वगैरे. मॅडमचा जेव्हा रिझल्ट लागला होता नाही का, त्यावेळेस थोडंसं आम्हाला शुअर झालं का 100% होऊ शकतं. त्यावेळेस तर आपण एक महिना अगोदर प्रेडिक्शन केलं का एक रिझल्ट आपल्याला काय आहे, भेटणार आहे. आणि पण सेकंड आन्सर केलं पुन्हा तिचे मार्क कमी झाले थोडेसे नाही का. मग तो थोडेसे असं वाटलं की आता पुन्हा काय 50-50 मध्ये होतं का काय.
पण मग झालं तिचं वालं आणि 6 वाजून माझ्या म्हणजे 3 मिनिटांनी काहीतरी रिझल्ट लागला. 6 वाजून 4 मिनिटांनी मी तिला कॉल केला. तिनं पाहिलं पण नसेल माझ्यामध्ये रिझल्ट नाही का. आणि मग तिला असं म्हणजे कॉल आला म्हणजे 100% काय बरं झाला असेल. आणि म्हणजे ते जे शब्द होते म्हणजे म्हणजे काय म्हणायचं आनंदात रडणारे शब्द नाही का, ते थोडंसं एकदम म्हणजे असं म्हणजे एक वेगळंच काहीतरी एक भावना होती. एक गोष्ट काय आहे माहिती आहे खरं, प्रिलियमच्या रिझल्ट नंतर आहे ना तिचं का म्हणजे मला विशेष वाटतं माहिती आहे का, तिला म्हणजे कळलंच माझ्या मते ऑगस्ट महिन्यामध्ये का मी प्रिलियम पास झाले. कारण जो स्कोर होता तो असा लय असं खूप असा वरती नव्हता प्रिलियमच्या की मी शुअर पास होणार आहे नाही का. आणि 2 महिन्यामध्ये तिनं मेन्सचा अभ्यास केला. फक्त किती महिन्यामध्ये बरं? 2 महिन्यामध्ये, प्रॉपर 2 महिने. म्हणजे मी जोपर्यंत म्हणजे मी कॉल केला होता ना तर तोपर्यंत ती तर एकदम निवांत होती, तिने काहीच म्हणजे काही जॉईन करायला नव्हतं. ती फक्त म्हणे का सर माझ्याकडे टायपिंग पण नाही, माझ्याकडे काही पण नाही, पण म्हणलं तू कर अभ्यास, ती एक जागा आहे त्या जागेसाठी तरी आपण लढू ऍटलिस्ट नाही का. आणि 2 महिन्यामध्ये ती आज तिनं खूप अभ्यास केला. तर मग असं पण काही नाही का तुम्हाला मेन्सला खूपच अभ्यास म्हणजे पास, तर तुमचं जे काय असलं पाहिजे सातत्य असलं पाहिजे अभ्यासामध्ये. ठीक आहे, बाकी काही नाही. बाकी तर तिचं पूर्णपणे काय हार्डवर्किंगच आहे. तर तिला पण आपल्या कर्मयोगी अकॅडमी थ्रू काय बरं शुभेच्छा.
या स्पर्धा परीक्षेमध्ये हे जे मूळ ज्या गोष्टी आहेत, पाया मूलभूत गोष्टी आपण जर अभ्यासल्या तर परीक्षेच्या वेळेस ज्यावेळेस आपण एक्झामला बसतो त्यावेळेस त्या गोष्टींचा खूप उपयोग होतो आपल्याला. कारण प्रश्नोत्तर वाचणं आणि त्या गोष्टी जरा विसर पडतो, परंतु ज्या मूळ गोष्टी इतिहास असेल, भूगोल असेल, तो जर मूळ आपण अभ्यासला तर मला वाटतं त्याचा बराच उपयोग आपल्याला या स्पर्धा परीक्षेमध्ये होतो. तर आपण त्या दृष्टीने अभ्यासाचं नियोजन करणं गरजेचं आहे. धन्यवाद.
त्यांचा अनुभव आहे, त्यांचा अधिकारी पद आहे, त्यामुळे एक पॅरेंट्स म्हणून नसून ते एक अधिकारी म्हणून आता तुमच्यासोबत बोलत होते. आणि एक दिवस सरांनाही आपण बोलू स्ट्रॅटर्जी वगैरेसाठी चर्चा करायला. तर यानंतर ज्यासाठी आपण उत्सुक आहोत, दीपिका, तुम्हाला डेव्हिड वॉर्नर माहिती आहे का? डेव्हिड वॉर्नर ऑस्ट्रेलियाचा क्रिकेटर आहे, फेमस IPLचा पण प्लेअर आहे. त्याला काय नावाने ओळखलं जातं माहिती आहे का? पॉकेट डायनामो, शांतीत क्रांती करणारा माणूस, ती म्हणजे दीपिका महाले. बऱ्याच लोकांना ना अकॅडमीत बऱ्याच जणांना धनश्री मॅडम माहिती आहे, हर्षद पण माहिती होता. खूप कमी असे लोक असतील ज्यांना दीपिका महाले माहिती आहे. अंडरडॉग हा. आणि तिथे म्हणजे 2-3 मैत्रिणी, एक सुवर्णा मॅडम असतील, सुवर्णा सुवर्णा मागे बसलेली आहे. आणि अजून कोण मैत्रीण होतं बाई तुझ्या? म्हणजे एकदम लिमिटेड तिचा मित्र मैत्रीण परिवार आणि तिच्या अभ्यासाला ती स्ट्रिक्ट. तिथे मागेच लायब्ररी आहे स्तंभावर, उपाध्याय लायब्ररी, तिथे ती बसायची आणि स्ट्रिक्ट तिच्या अभ्यासाला, प्रीला असेल मेन्सला, पण सातत्य होतं. प्रिलिमच्या आधी येणाऱ्या आपण आता जी टेस्ट सिरीज घेतली आपण मागाशी इतिहासाची, 100 टेस्ट सिरीज तेव्हा पण व्हायच्या. प्रत्येक टेस्ट सिरीजला टॉप 5, असं नाही की टॉपर.
पण टॉप 5 मध्ये नेहमी दीपिका. एकदा दोनदा, एकदा पुस्तक पण दिलं होतं ना वाटतं. हा. एकदा म्हणजे जिंकलेली वाटतं, प्रॉपर आलेली कधीतरी. हा, तर ती 5 मध्येच असायची. याचा अर्थ कन्सिस्टन्सी मॅटर करते. असं नाही की फक्त आली, एक पेपर दिला, प्री निघाली म्हणून मेन्स निघाली, असं शक्यच नाही. सो कन्सिस्टन्सी मॅटर करते आणि पॉकेट डायनामो सारखंच तिचं काम आहे, म्हणजे अचानक ब्लास्ट करून टाकणं. म्हणजे आपण म्हणतो ना काय, मूर्ती लहानपण 100% स्टेटस बेटा, त्या चीन जरी गेला, अबाउटला जाऊन तरी चालेल, तुला 100% तो अधिकार आहे. यानंतर आपण ज्यासाठी उत्सुक होतो, आपण दीपिकाचं मनोगत ऐकूयात. सॉरी, Industrial Inspector, नाशिकच्या पहिल्या उद्योग निरीक्षक दीपिका महाले यांचं आपण मनोगत ऐकत. दीपिका मॅडम.
गुड आफ्टरनून सगळ्यांना. अ, अ, माझं नाव दीपिका महाले, म्हणजे माहीतच आहे तुम्हाला. मी मागच्या वर्षी जुलै ऑगस्टच्या दरम्यान हा क्लास जॉईन केला होता. मी डेमोला आली होती आणि पहिल्या दिवशीच तेव्हा अमोल सरांचं पॉलिटीचं लेक्चर होतं आणि जसं की सगळ्यांना माहीतच आहे, अमोल सर पॉलिटी खूप छान शिकवतात. तर मी डे वनलाच कन्फर्म करून टाकलं की मी हा क्लास जॉईन करणार. त्याच्यानंतर क्लास जॉईन केला. माझं आधी मी म्हणजे इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलेलं मी, जसं 12th झाली माझी, पण काही कारणामुळे मी ते सोडून दिलं आणि मग नंतर मी BSc आणि मग MSc Pune युनिव्हर्सिटीतून केलं कंप्लीट आणि मग त्याच्यानंतर मी ह्या MPSCच्या जर्नीला सुरुवात केली. हा क्लास जॉईन केल्यानंतर म्हणजे कोणतं पण लेक्चर असो, दोन्ही सरांचा अप्रोच हा कायम असाच असायचा की पण प्रिलिम्स कशी पहिले क्लिअर करणार आहे. प्रत्येक मार्क्सचं कॉन्ट्रिब्युशन, लाईक तुम्हाला हिस्ट्रीमध्ये किती मार्क्स पाहिजे, मॅथ्स किती इम्पॉर्टंट आहे किंवा जॉग्रफी, प्रत्येक सब्जेक्ट वाईज मार्क्सचं कॉन्ट्रिब्युशन येऊन तुम्हाला कसं 60 पर्यंत जाता येईल, हाच अप्रोच ते प्रत्येक आणि प्रत्येक लेक्चरमध्ये एक लाईन तरी त्यांची याच्याबद्दल असायची. आणि तेच कायम माइंडमध्ये ठेवून मी म्हणजे प्रिलिम्सचं प्लॅनिंग केलं की आपल्याला एवढे मार्क्स तर कन्फर्म पाहिजेच आहे. सो पहिली प्रिलिम्स झाली ग्रुप बीची, तर ती माझी राहून गेली 2-3 मार्क्सनी. मग त्याच्यानंतर मी ठरवलं की ग्रुप बी तर झालं, पण आपण ग्रुप सी क्लिअर करूया. तर मग ग्रुप सीला मला अराउंड 50 मार्क्स आले आणि तेव्हा आमचं कट ऑफ 35ला लागलं. तर मग ती माझी प्रिलिम्स क्लिअर झाली. मग त्याच्यानंतर माझं असं होतं की मेन्स पहिलीच आहे माझी आणि मग अजून काही आयडिया पण नाहीये की नेमकं काय स्ट्रॅटेजी असते, प्लॅनिंग सगळं. पण मग मी ठरवलं की जागा 2 जरी असल्या तरी पण एक जागा त्याच्यातली आपलीच आहे, हे मी डे वनलाच ठरवलं होतं ज्या दिवशी म्हणजे मला कळलं की माझा प्रिलिम्सचा स्कोअर चांगला येतोय. आणि मग त्याच्यानंतर अमोल सरांचा पण कॉल आला मला की तुम्ही म्हणजे पुढचं अभ्यास नीट कर. आणि दुसरी गोष्ट ही पण आहे की आदेश सरांच्या बद्दल एक गोष्ट सांगायची झाली तर त्यांचं म्हणजे अप्रोच खूप प्रॉपर आहे. लाईक दरवेळेसच म्हणजे if unknown जरी क्वेश्चन आला तरी ते टॅकल कसं करायचं हे मी आदेश सरांकडूनच शिकलीये. म्हणजे आणि आदेश सर खूप ऑलराऊंडर पर्सनॅलिटी आहेत. त्यांना कुठला पण सब्जेक्ट दिला तर ते आपल्याला त्याच्यातून आउटपुट देऊच शकतात. तर त्यांची स्ट्रॅटेजी वगैरे ह्या सगळ्या गोष्टींची मला खूप हेल्प झाली. आणि मग एक दिवशी असंच म्हणजे जेव्हा क्लास चालू होता तेव्हा तर माझी प्रिलिम्स पण क्लिअर नव्हती. आणि एक रॅन्डम दिवशी ऑफिसमध्ये अमोल सर, आदेश सर आणि तेजस पाटील, माझा फ्रेंड आहे तो ह्याच अकॅडमीचा आपला, तर तो बसलेले होते तिथे. तर त्यांनी बोलवलं मध्ये की ये इकडे असं. मग म्हणे की तुझं सायन्स आहे का? म्हटलं हो. मग त्यांनी मला सांगितलं की Industrial Inspector म्हणून असे पोस्ट असते, तर तू त्याच्यासाठी ट्राय कर. तोपर्यंत मला माहित पण नव्हतं की असं काही पोस्ट आहे, तिला म्हणजे त्याच्यासाठी सायन्स लागतं वगैरे. आणि मग त्या दिवसापासून सो ह्या पोस्टचं म्हणजे मला सगळ्यात जास्त इन्स्पायर केलं तर त्या आदेश सरांनी, अमोल सरांनी. सो त्यांचे खूप खूप आभार मनापासून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझे पेरेंट्स. मला असं वाटतं की प्रत्येकाने प्रत्येक स्टुडंटला यांच्यासारखे पेरेंट्स मिळावे. त्यांनी खूप सपोर्ट केलं मला. म्हणजे माझ्या स्टडीमध्ये थोडा गॅप पडला, पण त्यांनी कधीच मला एका शब्दाने त्या गोष्टीची जाणीव होऊ दिली नाही की त्यांचा सपोर्ट मला नाहीये. कायम ते माझ्या पाठीमागे उभे राहिले, त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. बस, thank you so much. आणि सगळ्यांना पुढच्या एक्झामसाठी खूप खूप शुभेच्छा. पुढच्या ग्रुप बीच्या मेन्सचा रिझल्ट सेलिब्रेट करायला आपण सगळे पुन्हा भेटूया.
ओके, काय बोललो ना, ती तरी बोलते ती कितीतरी वर्षानंतर तिचं बोलणं ऐकलं असेल कोणीतरी. सो बोलण्यामध्ये पण तुम्ही जर बघाल ना, एक खरेपण आहे आणि त्यातनं येस, आणि ते इमोशनल सीन आहे थोडासा, तो आपण मला तो कन्वर्ट करायचा थोडा हॅपीनेस मध्ये. तर आपण बघू शकतो की रिअल इन्सिडेंट आहे पूर्ण आणि तिचं बोलण्यामध्ये पूर्ण असं खोटेपणा नाही आहे, नाही का, की म्हणजे मी दिव्याखाली बसली ती वणी, असं असं काही नाही, नाही का. वणीची आहे ती, किंवा सप्तशृंगी घाटाच्या खाली जे दिवे वगैरे जातात घाटाची अभ्यासाला जायची वगैरे असं काहीच नाही. तिने जी रिअलिटी तीच सांगितली आणि मी तीच गोष्ट सांगतो की परिस्थितीचा बाजार करून कधीच चालत नसतं. शेवटी आयोग आहे, आयोग तुमचे मार्क बघतं आणि त्याला आपण आपले पाय पसरणं म्हणा किंवा आपली लायकी म्हणा आणि त्या लायकीनुसारच जे काय आहे ते तुमचं सर्व म्हणू शकतो आपण रिझल्ट ठरतो. प्रवास खूप छान असतो. यांना मी असेल, अमोल सर असेल, आकाश सर असतील, आमचे येणारे जेवढे बी मार्गदर्शक आहेत, सगळ्यांचं एकच सांगणं असतं. तुमच्यापैकी पण मस्त यांना नेहमी एकच गोष्ट सांगतो की सगळे लोक अधिकारी नाही बनणार, ही गोष्ट सगळ्यांना माहिती आहे. प्रत्येक जण इथून ज्ञानार्थी बनून जाईल, जो काही ना काही बनून जाईल ना. तुम्ही एक ज्ञानार्थी म्हणजे नॉलेजेबल पर्सन झाल ना, बोट लावाल तिथून पाणी काढायची ताकद तुमच्यामध्ये राहील तेव्हा. आणि असं नाही की कितीतरी लोक असे आहेत जे प्रिलिम्स, ठीक आहे, प्रिलिम्स पास आहे, मेन्स थोड्यावरनं गेलेत किंवा इंटरव्ह्यू पर्यंत गेलेत, ते लोक पुढे जाऊन वाया गेले असं कधी कुठे ऐकलंय का की एमपीएससी किंवा युपीएससी करत होता आणि तो गेला, म्हणजे असा वाया गेला वगैरे, कधीच ही गोष्ट होत नाही मित्रांनो मैत्रिणींनो. एक चांगला जॉब करतो, तो चांगला बिझनेस टाकू शकतो.
तुमच्या समोर दोन लोक आहेत, तो काही विषय नाही. <laughs> येस, आमची हॉबी आहे सगळ्यात पहिल्यांदा, बिझनेस नंतरची गोष्ट, आमची हॉबी आहे ती टीचिंग. म्हणजे तुम्ही काही करू शकतात. एकदा जर तुम्ही या गोष्टीवर आलात की माझ्याकडे ते नॉलेज आहे, की म्हणजे तुम्हाला सर्व गोष्टींचं ज्ञान असलं ना, तुमच्याकडे तो राईट आहे न्यूट्रल राहण्याचा आणि समाजाला पुढे नेण्याचा. तर एक विनंती असेल दीपिकाला माझी सर्वांसमोर की आपण ज्या कॅटेगरीत येतो, म्हणजे जे आपले आदिवासी बांधव आहे ते अजून पण भरपूर मागास आहे आणि आपण ज्या एरियात नाही तो कळवण, कळवणच ना, वणी कळवण, येस, वणी कळवण साईड असेल, पेठ सुरगाणा धरमपूर साईड असेल, तिथे अजूनही आपले आदिवासी बांधव भरपूर मागास आहे. तर मी येणाऱ्या माझ्या सर्वांना तर सांगतोच, ती आपल्या सर्वांची समाजसेवेची ड्युटी, पण जे आदिवासी कॅटेगरीत ना, आदिवासी बांधवांतून जे ऑफिसर होतात ना, त्यांची सर्वात पहिली ड्युटी आहे की आपण पुढे चाललोय तर आपल्या पुढे आपला समाज देखील पुढे चालला पाहिजे. कारण की आदिवासी या धर्तीचे, या जंगलाचे पहिले रहिवासी आणि त्यांना तो राईट आहे. आणि ज्या दिवशी बाबासाहेबांनी पाहिलेलं स्वप्न होतं की आरक्षण का बरं द्यावं, आरक्षण यासाठी नाही की कमी कट ऑफ लागावा, जास्ती कट ऑफ लागावा. त्यांचं म्हणणंच ते होतं की पहिल्या 15 वर्षामध्ये जे काही मागासलेले जेवढे काही पर्टिक्युलर कोणती जात नाही, मागासलेले जेवढे काही आहेत बांधव, हे सर्व एका रेसमध्ये सुरुवातीला सोबत यावेत. ती गोष्ट अजून झालेली नाहीये. नीट जर तुम्ही बघायला जाल ना तर बऱ्याच प्रमाणात SC बांधव वर आलेले आहेत. टॉप जर तुम्ही बघाल, आपले आदिवासी बांधव खूप मागे आहेत. याला कोणीतरी ऑपॉर्च्युनिटी म्हणून बघतो, पण बाकीच्या नंतर पुढे काय, हा चेंज पुढच्या 50 वर्षामध्ये करायची ताकद या आत्ताच्या अधिकाऱ्यांमध्ये. तर माझी अशी एक विनंती असेल, आमच्या सर्वांची विनंती असेल, तुम्हा सर्व सर्व अधिकाऱ्यांना तर आहेच, पण जे ST कॅटेगरीमधनं येतात पर्टिक्युलर अधिकारी, तुमच्या अंडर कमीत कमी 5 अधिकारी तरी घडावे. तुमच्या गायडन्सने, तुमच्या मी म्हणू शकतो नाही का, तुम्हाला मोटिवेट होऊन डायरेक्टली ऑर इनडायरेक्टली तुमच्याकडनं 5-5 लोक जरी होत गेले ना, ती चेन वाढत जाईल. आणि बाबासाहेबांनी जे पाहिलेलं स्वप्न आहे ते एक दिवस आपण नक्की म्हणू शकतो आपण ते सत्यामध्ये आपण उतरवू. धन्यवाद. आज तुम्ही सर्वजण आलात. खूप छान आणि जेन्युइनली इमोशनल असा जर्नी आहे. 3 रिझल्ट या तुम्ही दोघे पण या पुढे. धनश्री मॅडम असतील, आपला या या हर्षद असेल या. छान वाटतं आम्हाला की 2023 ला कर्मयोगी अकॅडमी टाकली सर आम्ही जून मध्ये. इतका आमचा नशीब द्वाड की 1.5-2 वर्ष एक्झामच झाली नाही. पहिली एक्झाम 2 फेब्रुवारी 2024 25 ची अकॅडमी टाकून 2 वर्ष एक पण एक्झाम झाली नाही. आमच्यावर प्रश्न उपस्थित व्हायचे, आपली तलाठी झाली, आपली वनरक्षक बरोबर होती, आपल्याकडनं क्लर्कचे मेनचे लोक झाले, PSI इंटरव्ह्यूचे लोक झाले. अरे बाबा नको, तुमचा मेन रिझल्ट का बरं नाही? लोकांना एक्सप्लेन कसं करणार की अजून प्रिलिम्सच झालेली नाही, तर मग रिझल्ट कसा येणार? प्रिलिम झाली, 3 हिरे तुमच्या समोर उभे आहेत आज. आणि साधे सुधे नाहीये मॅडम, पहिल्या अटेम्प्ट मध्ये ST आहे धनश्री मॅडम. दीपिका नाशिक जिल्ह्यातली, इव्हन नाशिक विभागातली पहिली उद्योग निरीक्षक आहे. आणि हर्षद बागुल जागा असताना ST कॅटेगरीत महाराष्ट्र राज्यात पहिला आहे.
म्हणजे पहिला वाला टॅग नक्कीच अभिमान देऊन जातो. मला मी तलाठी झाल्यावर एवढा आनंद नाहीये जेवढा हे तीन पोरं झाल्यावरती जेन्युइनली मनापासून वाटतो. काय गोड झोप लागली रात्री, काय सांगू तुम्हाला. आणि तीच त्यांच्या पॅरेंट्सला पण लागली असेल नक्की. ते आनंद अश्रू, दुःख अश्रू नाहीये. आणि या पुढचा प्रवास देखील खूप छान असेल. या चळवळीमध्ये आपली कर्मयोगी एक चळवळ आहे. मी नेहमी सांगत असतो, अकॅडमीचं नाव राजवाडे करपे अकॅडमी कधीच ठेवता आला असता आम्हाला किंवा आमच्या नावाने पण सुरू करता आली पाहिजे. कर्मयोगी एक चळवळ आहे, मिशन कर्मयोगी आपल्या सरकारचं, की सर्व सरकारी अधिकारी यांनी जर भ्रष्टाचार निर्मूलन केलं तर देश खूप पुढे जाईल. तसंच कर्मयोगी अरविंद घोष असतील, कर्मयोगी छत्रपती शिवाजी महाराज असतील, शिव शाहू फुले आंबेडकर असतील, यांच्या चळवळीने तो आदर्श घेऊन तुम्ही आल्यावरती एंट्रीला फोटो पण पाहिला असेल आपलं, का बरं तो फोटो लावलाय, फक्त फ्रेम घ्यावी म्हणून नाही का, की नावे म्हणून नाही. आल्यावर त्या लोकांबद्दलचा एक जरी विचार पॉझिटिव्ह वेने मी युटिलाइज केला माझ्या आयुष्यामध्ये तर नक्की तो तुम्हाला पुढे जाऊन, आता तुम्ही मधल्या स्टेजमध्ये आहात, तर मी तिघांना पण विनंती करेल की त्या तिघांनी कंटिन्यू राहावं. तुम्ही असंच नाही की अकॅडमीला, विद्यार्थ्यांना, होणाऱ्या भावी अधिकाऱ्यांना. आणि सर आमची टॅगलाईन आहे जी खूप विचार करून ती ठरवायला आम्हाला 4 महिने लागले होते की भाई टॅगलाईन काय द्यायची नाही का. तर टॅगलाईनसाठी खूप विचार केला. अकॅडमीचं नाव फिक्स होतं, कर्मयज्ञवरून कर्मयोगी छान आहे म्हटलं. आपल्या स्वतःची आहुती देणारा तो कर्मयोगी असतो आयुष्याची. पण मग टॅगलाईन काय ठेवायची, तर टॅगलाईन होती आता अधिकारी घडविणार. माझ्या मते आपली टॅगलाईन पूर्ण झाली. आता अधिकाऱ्यांनी भावी अधिकारी हे घडवणे आहेत आणि आता ते भावी अधिकारी हे जे आहेत यांच्याकडनं पण अनेक भावी अधिकारी घडतील अशी मी आशा व्यक्त करतो. धन्यवाद सर्वांचे आणि पुन्हा एकदा दीपिका आणि इतर मान्यवरांचं खूप खूप अभिनंदन. क्लोज करा.
अमोल राजोळे सर या दोन्ही शिक्षकांनी या ठिकाणी जे मुलं येतात त्यांना अभ्यासाला प्रेरणा देऊन आणि जागांचं प्रमाण कमी असतानाही ती जागा आपल्याला कशी मिळवता येईल हे मोठं आव्हान मुलांसमोर ठेवून आणि मुलांना प्रेरणा देणं हे काही सोपं काम नाही. आणि हे काम या दोन्ही शिक्षकांनी केलं, त्यामुळे मी माझ्या परिवाराकडनं त्यांचं एक शाल आणि पुष्प देऊन त्यांचं मी स्वागत करत आहे.
So much.